अखेर अंगणवाडी सेविकांनी करून दाखवले. रणरणत्या उन्हात अंगणवाडी सेविकांचा कोल्हापुरात तावडे हॉटेल चौकात रस्ता रोको. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. अंगणवाडी सेविकांचा दर महिना सव्वीस हजार रुपये व मदतनीसांना वीस हजार रुपये वेतन द्यावे यासह विविध मागण्यांसाठी दीड महिन्याहून अधिक काळ संप करूनही सरकार गंभीर नसल्याने मंगळवारी जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली येथील तावडे हॉटेल चौकात रस्ता रोको आंदोलन केले. रणरणत्या उन्हात सेविका मोठ्या संख्येने तब्बल एक तास रस्त्यावर ठिय्या मारल्याने राष्ट्रीय महामार्ग आणि गांधीनगरहून येणारी आणि जाणारी वाहतूक थांबली. महामार्गावर आंदोलन करणाऱ्या जाणाऱ्या सुमारे शंभर सेविकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर आक्रमक सेविकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करीत चौकातील सर्व रस्ते रोखून त्यांनी रोखले. तासाभरानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून रस्ता खुला केला. दरम्यान सरकार मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याचे आज बुधवारपासून पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आंबेडकर यांच्यासह सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करणारी घोषणा यावेळी संघाने अतुल दिघे यांनी जाहीर केले. महामार्ग रोको आंदोलनासाठी जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून सेविका मदतनीस सकाळी दहापासूनच तावडे हॉटेल चौकात येत राहिल्या. दुपारी बारा वाजता हायवे रोखण्यासाठी सेविका जाऊ लागल्या. यामुळे आक्रमक सेविका मदतनीसांनी चौकात ठिय्या मारला. सर्व रस्ते बंद केल्याने वाहनांच्या रा लांबच लांब रांगा लागल्या, तर कडाक्याचे ऊन डोक्यावर झेलत त्यांनी रस्ता रोखला. पोलिसांनी थोडा बळाचा वापर करून रस्ता खुला केला. त्यानंतर आंदोलन स्थगित केले. आंदोलन धोंडीबा कुंभार, छाया तिप्पट यांच्यासह सेविका मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.